नमस्कार मित्रांनो, पवार ॲग्रो फार्मच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि तुम्ही आतापर्यंत सर्व व्हिडिओ पाहिलेच असतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती कुक्कुटपालनाबद्दल. तर गावरान कुक्कुटपालनामध्ये ब्रोटोन लिव्हर टॉनिक कसं वापरायचं, तर याबद्दल आता आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर हे टॉनिक कधी वापरायचं किंवा कशासाठी वापरायचं, तर आपण आपल्या फार्मवरती कशासाठी वापरतो हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर आपण ब्रोटॉन टॉनिक हे महिन्यातून एकदा वापरतो. पक्षी जर कमजोर वाटत असेल, एका जागेला बसून राहत असेल, तर त्यावेळेस आपण त्यांना हे ब्रोटॉन टॉनिक देत असतो. किंवा एखादा पक्षी भूक लागत नसेल, त्याला तो बसून राहत असेल, तर त्यावेळेस पण आपण त्याला ब्रोटॉन लिव्हर टॉनिक देतो. पण आपलं हे शेड्यूल आहे पवार ॲग्रो फार्मचं, जे की आपल्याकडे चार औषधं आहेत जे आपण म्हणजे प्रत्येक संडेला ते वापरतो. तर लेक्झिन पावडर एका संडेला, वायमरल, ब्रोटॉन लिव्हर टॉनिक आणि अल्बोमार जंतनाशक हे असे चार वापरतो. तर त्याचे सविस्तर चारही याचे आपण व्हिडिओ घेऊन येणार आहेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्हाला जर ह्या औषधाबद्दल माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, आपण नक्कीच याच्यावरती व्हिडिओ बनवू. हे चार आपण आपल्या फार्मवरती देतो, तर ते कशा पद्धतीनं देतो, तर आपण त्यातला आज एक देणार आहे ते पाहूया. तर एखादा पक्षाला अपचन होत असेल, म्हणजे आपण जर खायला टाकलेलं ते जर खात असेल आणि त्याच्या विष्ठेतून बाहेर पडत असेल, तर समजायचं की या पक्ष्यांना आपल्याला ब्रोटॉन लिव्हर टॉनिक द्यायचं आहे, त्याचं अपचन होतं आहे खाल्लेलं, किंवा वजन वाढवायचं असेल, किंवा लिव्हरवरती कोणते सूज आली असेल, तर ह्याच्यासाठी आपण ब्रोटॉन लिव्हर टॉनिक देत असतो. म्हणजे पक्षी तुमचे आता किती आहेत, मोठे पक्षी जर तुमच्याजवळ शंभर असतील तर त्यानुसार त्या बॉटलवरती दिलेलं असते, त्यानुसार तुम्ही त्या भांड्यामध्ये ते तेवढं एम एल घेऊन तुम्ही टाकू शकता आणि तुमच्या फार्मवरती कसं नियोजन आहे त्यानुसार तुम्ही वापरू शकता. तर आपण हे मडकं जे आहे आपण हे पण ठेवलेलं आहे, भांडे पण ठेवतो. तर याच्यामध्ये आपण फक्त त्या बॉटलचं एक टोपण आपण त्यात टाकलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने टाकलेलं आहे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघू शकता. Broton liver tonic weight gain करण्यासाठी ही एकशे वीस एम एलची बॉटल आहे. तर ह्या बॉटलचं एक टोपण आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. अजून कशा कशासाठी आपण हे वापरू शकतो, तर लिव्हरला कोणताही प्रॉब्लेम असेल तर हे आपण औषध वापरायचं आहे. काही फार्मवरती सलग दिले जाते दोन ते तीन दिवस, आपण हे प्रत्येक संडेला देतो, म्हणजे हे एकदा देतो, दुसरं आलटून पालटून देत असतो. त्याच्यामुळे हे आपलं शेड्यूल आहे. तुम्ही तुमच्या फार्मवरती कसं देता ते तुमच्यावरती आहे. आणि अजून कशा पद्धतीनं जर आपल्याला द्यायचं असेल तर हे आपलं पाण्यातून देऊ शकतो. तर हे बघा मी कशा पद्धतीनं आपल्या फार्मवरती देत आहे. आपल्या इकडं पाऊस जर पडत असेल आणि आपल्या फार्मवरती खूप पाणी साचलेलं असेल, तुम्ही जर खाद्य टाकलेलं ते पाण्यामध्ये पडलेलं असेल, इकडे तिकडं काय खाद्य असतील, कोंबड्या उकरून खातात ना त्या आपल्या गावरान कोंबड्या, तर त्याच्यामुळे कसं होतं ते त्यांच्या पोटामध्ये घाण पण जाते. तर त्याच्यामुळं आपल्याला हे ब्रोटोन लिव्हर टॉनिक देणं गरजेचं आहे. आणि जंतनाशक जे अल्बोमार आहे जे आपण देतो त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी टाकलेला आहे. नसेल तर नवीन व्हिडिओ मी बनवणारच आहे. तर तुम्ही आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या कुक्कुटपालन करणाऱ्या मित्राला नक्की शेअर करा. असेच नवनवे व्हिडिओ आपण गावरान कुक्कुटपालनाबद्दल घेऊन येत असतो. तर आता आपला फार्म मोठ्या बनवण्याच्या दृष्टिकोनातून आपण व्हिडिओ बनवतोय. तर आपला फार्म हा आपण मोठा बनवणार आहे. जसं मी स्ट्रक्चर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की दहा गुंठ वीस गुंठ जर करायचं असेल तुम्हाला तर कशा पद्धतीनं फळझाडे लावून तुम्ही ते करू शकता. अशा पद्धतीने जर फार्म करायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण ते कसं करणार आहे हे पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणारच आहे. प्रॅक्टिकली आपला फार्म आपण कसा डेव्हलप करणार आहे हे पण आपण टाकतोयच. तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि असेच नवनवे व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्यानंतर. आणि ब्रोटोन लिव्हर टॉनिक आपण कशा पद्धतीनं देतोय हे तुम्ही बघू शकताय. हे आपलं भांडं आहे, आपण भांडी पण ठेवलेले आहेत आणि ते जे बदक पण आहे आपल्याकडे त्याच्यामुळं ते भांड्यात पाणी पिऊ शकत नाही, त्याच्यासाठी आपण इथे एक पाटी ठेवलेली आहे आणि काय मडके पण ठेवलेले आहेत. कसं होतं उन्हाळ्यामध्ये एकदम गरम होतं पाणी भांड्यामधलं किंवा ते सांडून टाकतात, त्याच्यासाठी आपण छोटे छोटे मडके पण ठेवलेले आहेत. तर आपण वेगवेगळं भाजीपाला वगैरे टाकत असतो, त्याचे व्हिडिओ पण आपण आपल्या फार्मवरती जे काही करत असतो ते आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि तुम्ही जर गावरान कुक्कुटपालन करू इच्छित असाल किंवा करत असाल तर तुम्ही नक्की आपल्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत जावा. आणि इन्क्युबेटर कशा पद्धतीनं घरच्या घरी बनवायचा हेही आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेलंच आहे. आणि कशा पद्धतीनं अंडी ठेवायचे, पिल्ले काढल्यानंतर कशा पद्धतीनं ब्रूडिंग करायचं याचे सर्व व्हिडिओ आपण बनवलेलेच आहेत. जरी तुम्हाला अजून त्याच्या अतिरिक्त काय माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा नक्कीच, किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिलेलाच आहे, त्यास तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला जे माहिती पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता गावरान कुक्कुटपालनबद्दल. तर आपण शेतीमध्ये पण वेगवेगळे प्रयोग करतो मित्रांनो. तर आपले हे प्रयोग चालूच आहेत. आपण काय पवार ॲग्रो फार्ममध्ये मिरची पण लावली होती, त्यानंतर आपलं कुक्कुटपालन पण आहे. आता आपण त्या मिरची पिकानंतर आता दुसरं पण आपण पीक घेतोय. तर तुम्ही आपल्या पवार ॲग्रो फार्मचे व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब पण करा आणि कशा पद्धतीनं ब्रोटॉन टॉनिक वापरतोय ते पण बघा. जंतनाशक कधी वापरायचं ह्याचं पण आपलं यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येणारच आहे. आणि तुमच्या फार्मवर तुम्ही कोणकोणते औषधं वापरता किंवा लहान पिल्लांना कोणते कोणते औषधं द्यायचे हे पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही जर पिल्ले घेतले असतील किंवा त्याचं काय शेड्यूल असेल नसेल तरी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकणारच आहोत. आणि या पद्धतीनं आपल्या फार्मवरती संपूर्ण नियोजन चालतं. आपला फार्म म्हणजे खूप छोटा आहे मित्रांनो, आपण सुरुवात केलेली आहे. आता इथून पुढे जो मोठा होईल तो तुम्ही यूट्यूब चॅनलवरती बघणारच आहे. आणि सुरुवात करताना नेहमी छोट्यातूनच करणं गरजेचं आहे, कारण की खूप इन्व्हेस्ट केल्यानंतर जर आपली इच्छा नसते की हा बिझनेस नाही करायचा, दुसऱ्या ह्याच्यामध्ये खूप पैसे आहेत, तर तिकडं वळतो आपण आणि केलेली गुंतवणूक सर्व पैसे इथेच राहिले जातात आपले. त्याच्यामुळं भांडवल गुंतून राहतं. त्याच्यामुळं सुरुवात करताना कधीही छोट्या भांडवलामधून करा. तर आपण पण त्याच पद्धतीनं केलेलं आहे. तुम्ही पूर्ण संपूर्ण व्हिडिओ आपला बघितला असेल, नसेल बघितला तरी संपूर्ण गावरान कुक्कुटपालन फार्मचा आपल्या पवार ॲग्रो फार्मचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकलेला आहे, तो तुम्ही सविस्तर जाऊन बघू शकता कशा पद्धतीनं आपण व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये काय माहिती दिलेली आहे आणि कशा पद्धतीनं फळझाडेसुद्धा इथं लावलेले आहेत. आपण एक पपईचासुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकला आहे मित्रांनो, ते कशा पद्धतीनं कोंबड्या ती पपई खातात पडलेली. तर अशा पद्धतीने तुम्ही पाच ते दहा कोंबड्या घेतल्या किंवा फळझाड्या तुमच्याजवळ असेल, काही तुमच्याजवळ खाद्य शिल्लक राहिलेलं असेल तर तुम्ही ते टाकू शकता कोंबड्यांना. आणि गावरान कोंबड्याही काही खाऊ शकता ते, म्हणजे जे आपण भाजीपाला वगैरे खातो ते सर्व कोंबड्या खातात. तर तुम्ही इतर कोणती व्हरायटी केली दुसरी कोंबड्यांची जात म्हणजे ते सोनाली, डी पी क्रॉस, तर तुम्हाला ते कंपनीचं खाद्य घ्यावं लागेल. त्याच्यामुळं तुम्हाला गावरान कुक्कुटपालन केलं तर हे बघा कशा पद्धतीनं जे आपलं अन्न काही शिल्लक राहिलेलं असते ते आपण हे तर टाकतो त्यांना, तर ते कशा पद्धतीने खातात बघा. तर हॉटेलमधील वेस्टेजसुद्धा हे खूप आवडीने खातात. आणि जर तुम्ही मोठा फार्म करणार असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नियोजन करू शकता. हॉटेल वेस्टेज आहे, भाजीपाला वेस्टेज आहे, काय तुमच्या फार्मवरती तुम्ही लावला असेल भाजीपाला तर ते सर्व भाजीपाला इथं घेऊन तुम्ही गावरान कुक्कुटपालन कमीत कमी खर्चामध्ये करू शकता. हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघतच आहात.
तर ह्या आपल्या छोट्या तलंगा आहेत, ज्या अजून अंडी घालत नाहीत. आता सध्या पाऊस पडल्यानंतर ह्या खूप मोठ्या झालेल्या आहेत आणि काही महिन्यानंतरच ते अंडे घालायला सुरुवात करतील. तर गावरान कोंबडी ही साडेपाच ते सहा महिने जातात अंडे घालण्यासाठी. तर गावरान कुक्कुटपालनामध्ये एवढा स्कोप का आहे आणि हे तर अंडी विक्री करून परवडतं का, असं बरेच जण विचारतात. तर हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला किंवा ब्रोटॉन लिव्हर टॉनिकची माहिती समजलीच असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.